नमस्कार मित्रांनो, प्राजक्ता नवरी बनून तिच्या खोलीमध्ये बसली होती. सगळ्या मैत्रिणी तिची तारीफ करत होत्या, कारण प्राजक्ता खूप सुंदर दिसत होती आणि तिच्या मैत्रिणी तिला म्हणत होत्या की तुझ्या हातावरची मेहंदी खूपच रंगली आहे आणि खरंच प्राजक्ताच्या हातावरील मेहंदी खूपच रंगली होती. मेहंदीची तारीफ करत होत्या आणि सगळेच तिला म्हणून जात होते की तुझा होणारा नवरा तुझ्यावर खूप प्रेम करत आहे, जेवढा नवरा प्रेम करतो तेवढीच जास्त मेहंदी रंगती, असं सगळ्यांचं म्हणणं होतं. आणि प्राजक्ता सगळ्यांच्या बोलण्यावर हसत होती. पाच महिन्यापूर्वी प्राजक्ताला बघण्यासाठी अर्जुन आला होता. अर्जुन खूप हँडसम होता. प्राजक्ताला बघता क्षणी अर्जुन खूप आवडला होता. प्राजक्ताच्या तिच्या होणाऱ्या नवऱ्याच्या वरातीची वाट पाहत होती, पण खूप वेळ झालं अजून अर्जुनकडील वरात आली नव्हती. आता प्राजक्ताला टेन्शन आलं. प्राजक्ताचे वडील पण काळजीत पडले. तिची आई प्राजक्ताच्या होणाऱ्या सासूला वारंवार फोन करत होती, पण कोणाचं को-, फोन उचलत नव्हतं. आता सगळ्यांना टेन्शन आलं की असं काय घडलं आहे, त्यामुळे कोणीच फोन उचलत नाहीत. प्राजक्ताच्या वडिलांनी प्राजक्ताच्या छोट्या भावाला त्यांच्या घरी पाठवले. नेमकं कारण काय आहे ते बघण्यासाठी जेव्हा प्राजक्ताचा भाऊ माघारी आला तेव्हा तो जो काही म्हणाला ते ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. तिचा भाऊ जेव्हा अर्जुनच्या घरी गेला होता तेव्हा अर्जुनच्या घरचे म्हणाले की आमचा मुलगा अर्जुन कुठे गेला आहे आम्हाला काहीच माहीत नाही. सकाळपासून अर्जुन गायब आहे, आम्ही त्याला खूप शोधले, आम्हाला तो सापडला नाही. तिचा भाऊ त्या माणसांना म्हणाला की अर्जुन असे कसे कुठे जाऊ शकतात, पण ते लोक म्हणाले की आम्हाला पण माहीत नाही की अर्जुन कुठे गेला आहे. जेव्हा अर्जुन माघारी येईल तेव्हा आम्ही वरात घेऊन नक्कीच येऊ. अर्जुनचा छोटा भाऊ प्राजक्ताच्या भावाला म्हणाला की अर्जुन दादाला हे लग्नच मान्य नव्हतं. आई बाबांनी जबरदस्तीने त्याचं लग्न प्राजक्ता सोबत ठरवलं होतं. मला मला असं वाटतंय की अर्जुन दादा लग्न न करण्यासाठी पळून गेला असेल आणि अर्जुन दादा आता माघारी येत नसतो. अर्जुनची आई अर्जुनच्या छोट्या भावाकडे रागाने पाहत होती, त्यामुळे तो नंतर शांत बसला. पण आता प्राजक्ताच्या भावाला कळाले की आता अर्जुन नक्कीच माघारी येत नसतो. त्यानंतर प्राजक्ताचा भाऊ घरी येऊन सगळ्यांना ही कहाणी सांगतो. हे सगळं ऐकल्यावर तर प्राजक्ताचे आई वडील तर डोक्यावरच हाणून घेतात आणि मोठमोठ्याने रडायला सुरुवात करतात. लग्नाला आलेले सगळे नातेवाईक एकमेकांमध्ये कुजबूज करू लागले. काही लोक म्हणत होते की मुलगी प्राजक्ता अपशकुनी आहे आणि काही माणसे अर्जुनकडील माणसांना दोष देत होते.
प्राजक्ताच्या वडिलांच्या छातीमध्ये खूप दुखू लागलं. हे पाहून प्राजक्ता तिच्या खोलीमधून पळत बाहेर आली. आपल्या वडिलांना या अवस्थेत पाहून प्राजक्ता खूप रडू लागली. प्राजक्ताच्या दोन्ही पण बहिणी लग्नाला आल्या होत्या. प्राजक्ताचे दोन्ही पण दाजी लग्नाला आले होते. ते दोघे प्राजक्ताच्या वडिलांना आधार द्यायचे टाकून ते उलट प्राजक्ताच्या फॅमिला बद फॅमिलीला बदनाम करू लागले. ते दोघे जण म्हणू लागले की ज्या घरात एका मुलीची वरात माघारी जाते तेव्हा त्या घराची काहीच इज्जत राहत नाही आणि ते दोघे पण त्यांच्या बायकांना सुद्धा दोष देऊ लागले. प्राजक्ताला हे पाहून खूप दुःख झालं की तिच्या बहिणींना सुद्धा टोमणे ऐकावे लागत आहेत. जे प्रादा प्राजक्ताचे लोक होती तीच आता प्राजक्ताला दोष देत होती. त्या हॉलमधील माणसांपैकी एक मुलगा उठला आणि तो प्राजक्ताच्या वडिलांना म्हणाला की या मुलीसोबत मी लग्न करायला तयार आहे. त्या मुलाचं बोलणं ऐकून हॉलमध्ये शांतता पसरली. प्राजक्ताचे वडील त्या मुलाला पाहू लागले. प्राजक्ताने त्या मुलाला पाहिलं. तो मुलगा सावळा होता आणि दिसायला पण खास नव्हता. एक नॉर्मल तो मुलगा होता, पण प्राजक्ताच्या वडिलांसाठी तो एक देवदूतच आहे असं त्यांना वाटत होतं. प्राजक्ताच्या वडिलांनी त्या मुलाला हे पण विचारले नाही की तू कोण आहेस, कुठून आला, तू कोणतं काम करतोस. ते लगेच त्या मुलाला म्हणाले की मी हे तुझे उपकार कधीच फेडू शकणार नाही, जे उपकार तू माझ्यावर करत आहेस. आता या बाबतीत प्राजक्ता काही बोलू शकत नव्हती. तिला अर्जुन खूप आवडला होता. त्याच्यासोबत ही गोड स्वप्ने तिने रंगवली होती. तिला या मुलासोबत लग्न करायचं नव्हतं. प्राजक्ताच्या वडिलाला फक्त एवढेच वाटत होते की कोणीतरी यावे आणि त्यांच्या मुलीसोबत लग्न करून तिला सासरी घेऊन जावे, ज्यामुळे त्यांची इज्जत जाणार नाही. यानंतर प्राजक्तासोबत जे काही होणार आहे त्याच्याशी कोणालाही काही घेणं देणं नव्हतं. शेवटी मजबुरीने प्राजक्ताला त्यांच्यासोबत लग्न करावे लागले. जेव्हा लग्न झाल्यावर प्राजक्ता बाहेर आली तेव्हा पिवळ्या कलरची टॅक्सी पाहून प्राजक्ताला चक्कर आल्यासारखं झालं. त्याने टॅक्सीचा दरवाजा उघडला आणि प्राजक्ताला आतमध्ये बसवलं आणि तो ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. हे पाहून प्राजक्ताला धक्काच बसला. प्राजक्ताला समजलं की हा एक टॅक्सी ड्रायव्हर आहे आणि तो जे पाहुणे या लग्नाला आले होते त्यांना सोडण्यासाठी आला होता आणि त्या पाहुण्यांनी त्याला थांबवून घेतले होते, कारण माघारी पण तो याच टॅक्सीने जाणार होते. प्राजक्ताच्या कधी स्वप्नात पण आलं नव्हतं की तिचं लग्न एका टॅक्सी ड्रायव्हर सोबत होणार आहे आणि ती आता छोट्याशा घरात राहायला जाणार आहे. एका गरीब ठिकाणी छोट्याशा घरापुढे टॅक्सी थांबली. तो मुलगा गाडीतून उतरला आणि घराचा लॉक काढू लागला. त्यानंतर त्या मुलाने पाठीमागचा दरवाजा खोलून प्राजक्ताला बाहेर येण्यासाठी सांगितलं. प्राजक्ता एक मूर्ती झाल्यासारखी त्या मुलाकडे पाहत होती. प्राजक्ता तिच्या नशिबावर रडू सुद्धा शकत नव्हती. प्राजक्ताने आतमध्ये जाऊन घर पाहिलं.
तिला ते घर आहे असं वाटलंच नाही. तिला वाटलं की ते फक्त खोपाडाचं आहे. तिने पाहिलं की बाहेर छोटंसं बांधलेलं अंगण होतं. त्यानंतर आतमध्ये पाहिलं तर एक छोटंसं किचन होतं, एक छोटीशी बेडरूम आणि एक छोटासा हॉल होता. जेव्हा त्या मुलाने प्राजक्ताचा हात पकडला तेव्हा प्राजक्ताला वाटलंच नव्हतं की असं काही माझ्या आयुष्यात घडेल. ज्या मुलाकडे पाहणं प्राजक्ताला आवडत नव्हतं तोच मुलगा तिचा आता सर्वस्व झाला होता. त्याने जेव्हा प्राजक्ताचा हात हातात घेतला तेव्हा प्राजक्ताला खूप राग येत होता, पण ती काही सुद्धा करू शकत नव्हती. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. त्यानंतर तो मुलगा प्राजक्ताचा हात धरून बेडरूममध्ये घेऊन गेला. तिथं छोटासा बेड होता आणि त्याच्यावर एक चांगली बेडशीट पसरवली होती. बेडरूममध्ये छोटासा बेड आणि छोटं कपाट पण होतं आणि भिंतीलाच एक आरसा लावला होता. प्राजक्ताने एक नजर सगळ्या खोलीमध्ये टाकली आणि तिच्या डोळ्यातून अश्रू आले आणि ती तिच्या नशिबावर खूप खूप रडू लागली. ती विचार करते की माझं फुटकं नशीब निघालं. प्राजक्ताच्या दोन्ही पण बहिणी प्राजक्तावर जळत होत्या की त्या दोघींपेक्षा चांगलं स्थळ प्राजक्तासाठी आलं होतं आणि शिवाय तिचा नवरा पण त्या दोघींच्या नवऱ्यांपेक्षा हँडसम आणि पैसेवाला होता. परंतु तिला पण माहीत नव्हतं की तिच्या आयुष्यात पुढे काय लिहिलं आहे. त्या मुलाने प्राजक्ताला बेडवर बसवलं आणि तो तिला म्हणाला की मी तुमच्यासाठी पाणी आणू का? प्राजक्ताने हा म्हणून मान हलवली. त्यानंतर तो मुलगा पाणी घेऊन आला. स्टीलच्या ग्लासामध्ये त्याने पाणी आणलं होतं. प्राजक्ताला आठवलं की तिला जेव्हापासून कळत होतं तेव्हापासून ती कधी स्टीलच्या ग्लासमध्ये पाणी पिली नव्हती. प्राजक्ताच्या दोन्ही बहिणींपेक्षा प्राजक्ता सगळ्यात सुंदर आणि नखरेबाज होती. आजपर्यंत प्राजक्ताने कधीच भांडी घासली नव्हती, कारण ती म्हणत होती की भांडी घासल्याने माझे हात खराब होतात. तिने स्वयंपाक बनवला नव्हता. तिला वाटत होतं की स्वयंपाक बनवल्यावर ती काळी होईल. जर कोणी तिला स्टीलच्या ग्लासमध्ये पाणी देत असेल तर ती ग्लास फेकून देत होती. प्राजक्ता नेहमीच काचेच्या ग्लासमध्येच पाणी पित होती. प्राजक्ताने त्याच्याकडून पाण्याचा ग्लास घेतला आणि दोनच घोट पाणी पिली आणि नंतर तिने तो ग्लास माघारी दिला. त्यानंतर त्याने पाण्याचा ग्लास साईडला ठेवला आणि प्राजक्ताच्या समोर जाऊन बसला आणि तो प्राजक्ताला म्हणाला की तुमच्यासोबत जे घडलं ते खूप वाईट घडलं आणि माझ्यासोबत लग्न होऊन तर त्याच्यापेक्षा जास्तच वाईट घडलं.
प्राजक्ता मनातल्या मनात बोलते की हा जो बोलत आहे तो बरोबर बोलत आहे. माझ्यासोबत खूपच वाईट घडलं, लग्न होऊन तर अजूनच वाईट घडलं होतं. ती विचार करते की माझ्या बापाने एकदा तरी विचार करायला पाहिजे होता की राणीसारखी राहणारी मुलगी कुणाच्या पदरी बांधत आहे. जरी अर्जुन लग्नातून पळून गेला असेल परंतु मी न लग्नाची राहिली असते, कधी ना कधी दुसरीकडे माझं लग्न झालंच असतं, असा विचार प्राजक्ता करत होती. पण तिचं लग्न एका टॅक्सी ड्रायव्हर करून टॅक्सी ड्रायव्हर करून दिलं होतं. प्राजक्ताच्या डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. तो मुलगा तिला म्हणाला की बास करा, तुम्ही किती रडत आहात, तुम्हाला रडलेला पाहिल्यावर मला खूप त्रास होत आहे, मला दुःख होत आहे. प्राजक्ता त्याच्याकडे पाहते आणि मनातल्या मनात विचार करते की हा त्याच्यामुळे दुःखी होत असेल की मी जेवढ्यावर रडेल तेवढ्या वेळ त्याला डिस्टर्ब होत असेल आणि जेव्हा मी शांत होईल तेव्हा तो त्याच्या मर्जीने माझ्यासोबत वागू शकेल. परंतु प्राजक्ताने एक प्लॅन केला होता की काही दिवस याच्यासोबत राहायचं आणि याला डिवोर्स देऊन नंतर माघारी माहेरी निघून जायचं. तिला जास्त दिवस त्या मुलासोबत राहायचं नव्हतं. प्राजक्ताला नंतर कळाले की त्याचं नाव दीपक आहे आणि तो अनाथ आहे. प्राजक्ताच्या इथं रिवाज होता, लग्न झाल्यावर पहिल्या रात्री नवरा काहीतरी गिफ्ट देत असतो. त्यामुळे दीपक तिला पाचशेच्या चार नोटा देतो, म्हणजे दोन हजार रुपये तो प्राजक्ताच्या हातात ठेवतो. तेव्हा प्राजक्ता प्राजक्ताला आठवतं की एकदा तिची सासू तिला म्हणाली होती की लग्नाच्या पहिल्या रात्री अर्जुन तुला डायमंड सेट देणार आहे. हे सगळं आठवून अजून एकदा प्राजक्ताच्या डोळ्यात पाणी आलं आणि ते पाणी पैशांवर पडलं. तिने पैसे साईडला ठेवले आणि ती दीपकला म्हणाली की दीपक, मला तुमच्यासोबत काहीतरी बोलायचं आहे. दीपक पण म्हणतो की हा बोला, काय बोलायचं आहे? प्राजक्ता त्याला म्हणते की मी आपलं नातं पुढे नेण्यासाठी अजून तयार नाही. दीपक प्राजक्ताला म्हणतो की मी समजू शकतो तुमची आता मनस्थिती काय होत असेल, काळजी करू नका, मी तुम्हाला त्रास देणार नाही. असं म्हणून तिथली एक उशी आणि चादर घेऊन तो हॉलमध्ये झोपण्यासाठी निघून गेला. लग्नाच्या कपड्यांमध्ये प्राजक्ताला झोप येत नव्हती. रात्री रडत रडत प्राजक्ताने तिचे दागिने काढले. येताना प्राजक्ता कपडे घेऊन आली नव्हती. तिने दीपकचं कपाट उघडलं तर त्यात फक्त दीपकचे कपडे होते. तिने त्याचा एक ड्रेस काढला आणि मजबुरीने तो ड्रेस घातला. सकाळच्या वेळी आरतीच्या आवाजाने प्राजक्ताला जाग आली. कदाचित मंदिर त्यांच्या घराच्या आसपास होते आणि त्याच्या आवाजाने तिला जाग आली तर तिने पाहिले की दीपक आंघोळ करून त्यांचं आवरत होतं. एक नजर दीपकने प्राजक्तावर टाकली आणि तो देवळात निघून गेला. त्यानंतर प्राजक्ता उठली आणि तिने तिचं आवरलं. ती देवाचं दर्शन घेण्यासाठी गेली तर तिने पाहिलं की किचनमध्ये फक्त देवघरात एकच फोटो होता आणि तिथे दिवा आणि अगरबत्ती लावली होती. तिला कळाले की दीपकने देवपूजा आधीच केली आहे. प्राजक्ता देवाला म्हणते की माझ्याकडून असं कोणतं पाप घडलं होतं त्यामुळे त्या पापाची मला एवढी मोठी शिक्षा मिळाली आहे. मला हा माणूस अजिबात आवडत नाही, तरी पण माझ्या नशिबात हाच का लिहिला? दीपक जेव्हा टॅक्सी घेऊन कामाला निघाला तेव्हा तो प्राजक्ताला म्हणाला की मी कामावर चाललो आहे आणि तुमच्या खाण्या प्यायचं सामान मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे आणि जर तुम्हाला काही खाऊ वाटत असेल तर तुम्ही बनवू शकता. दीपक बोलत होता तरी पण प्राजक्ता शांत होती. ती त्याला काहीच म्हणाली नाही. प्राजक्ता विचार करते की माझ्या आईवडिलांनी माझं लग्न लावून दिलं, परंतु माझ्याविषयी एक शब्दाने सुद्धा चौकशी करत नाहीत. मी मेली का जिवंत आहे याच्याशी त्यांना काहीच देणं घेणं नाही. असा विचार करता करता प्राजक्ताच्या डोळ्यातून अश्रू आले. प्राजक्ता कधी जेवण बनवत नव्हती, परंतु तिला जेवण कसं बनवायचं एवढं माहिती होतं. त्यामुळे तिने संध्याकाळी डाळ भात बनवला होता. संध्याकाळी कामावरून दीपक आला. त्याने खूप आवडीने डाळ भात खाल्ला. त्यानंतर दीपकने दोन पिशव्या प्राजक्ताच्या हातात दिल्या आणि म्हणाला की यामध्ये तुम्हाला ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या आहेत. यातील मला जास्त काही माहिती नाही, पण मला जे सुचलं ते मी आणलं आहे. मी पाहत आहे कालपासून तुम्ही माझाच ड्रेस घातला आहे आणि या ड्रेसमध्ये तुम्हाला बाहेर जाता येत नसेल. दीपक तिला म्हणाला की यामध्ये कपडे आहेत आणि हो, बाहेर जाताना ओढणी डोक्यावर घ्या. प्राजक्ता त्याला म्हणाली की मला या त्याची सवय नाही आणि मला असली सवय लावायची पण नाही. प्राजक्ताने खूप कठोरपणाने दीपकला उत्तर दिलं होतं. त्यानंतर प्राजक्ता सगळा पसारा आवरू लागली. त्यानंतर ती बेडरूममध्ये येऊन बसली. दीपक प्राजक्ताला म्हणाला की त्यामध्ये एक लाल कलरचा कुर्ता आहे, तो कुर्ता तुम्ही घाला. त्यानंतर प्राजक्ताने पाहिलं की त्यामध्ये खरंच लाल कलरचा कुर्ता होता आणि तिने पाहिलं की खूपच कमी क्वालिटीचे ते कपडे होते. त्यानंतर तो तिला म्हणाला की त्यामध्ये लाल कलरच्या बांगड्या आणि लिपस्टिक आणि टिकली पण आहे. आणि दीपकच्या तिच्याकडे बघून थोडा थोडा हसत होता.
प्राजक्ताला खूप राग आला की ती त्याला म्हणाली की मला तुमच्याशी काही संबंध ठेवायचा नाही, मी तुम्हाला तुमच्यावर प्रेम करू शकत नाही, तुम्ही माझा विचार करू नका. दीपक म्हणतो की मला माहिती आहे तुमच्यासोबत वाईट घडलं, पण जे आहे त्याला आपल्याला स्वीकारायला लागणार आहे आणि प्रेम तर लग्न झाल्यावर सुद्धा होऊ शकतं. तुम्ही हा लाल कलरचा कुर्ता घालून बाहेर या, मला तुम्हाला पाहायचं आहे, मी तुमची वाट पाहत आहे. एक तास झाला तरी पण कुर्ता घालून प्राजक्ता बाहेर आली नाही. त्यामुळे दीपक आतमध्येच गेला आणि तो तिला म्हणाला की तुम्ही कुर्ता का नाही घातला? तर प्राजक्ता त्याला म्हणाली की मी तुमच्यावर प्रेम करत नाही, मला तुम्ही आवडत नाही, तुम्ही मला घटस्फोट देऊ शकता. हे सगळं ऐकल्यावर दीपकला खूप राग आला. तो तिला म्हणाला की मी तुम्हाला माझी बायको म्हणून आणलं आहे आणि बायको बनवून आणल्यावर तिला सोडायची गोष्ट करायची नसते. प्लीज दीपक, माझ्यासोबत कोणताही संबंध ठेवण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्यात आणि माझ्यात खूप फरक आहे आणि मी शिकलेली एज्युकेटेड मुलगी आहे आणि तुम्ही साधारण टॅक्सी ड्रायव्हर आहात, त्यामुळे आपला ताळमेळ जमायचा नाही. दीपक तिला म्हणाला की तुम्हाला जेवढा वेळ पाहिजे ते आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता, परंतु घटस्फोटाचं नाव काढू नका. तरी पण प्राजक्ता त्याला म्हणते की कोणत्याही परिस्थितीत मला आता घटस्फोट पाहिजे, जर तुम्ही मला घटस्फोट दिला तर खूप मोठे उपकार होतील. असं म्हटल्यावर दीपक तेथून निघून गेला. बाहेर एके दिवशी अंगणात बसून प्राजक्ता चहा पित होती. एक हँडसम मुलगा तिला इशारा करत होता. असेच दोन तीन दिवस गेले. एके दिवशी दीपकने पाहिलं की एक मुलगा प्राजक्ताला वाईट नजरेने पाहत होता. त्यामुळे दीपक प्राजक्ताला म्हणाला की बाहेर अंगणात बसू नका, इथे खूप माणसे मूर्ख आहेत, ते वाईट नजरेने पाहत असतात. एके दिवशी एका मुलासोबत प्राजक्ताची ओळख होते आणि बोलता बोलता तो मुलगा प्राजक्ताला तिचा नंबर मागतो आणि ती पण त्याला तिचा नंबर देऊन टाकते. हळूहळू त्या दोघांचं मोबाईलवर बोलणं सुरू होतं आणि तो तिला म्हणतो की तू मला खूप आवडते, तू खूप सुंदर आहे आणि प्राजक्ता पण त्याच्याकडून तारीफ मिळाल्यावर खुश होत होती. दीपक बाहेर हॉलमध्ये झोपत होता. त्या दोघांमध्ये अजून सगळे व्यवस्थित झालं नव्हतं. प्राजक्ता घरातील छोटी मोठी कामे करू लागली. तो मुलगा रोज तिला फोनवर संध्याकाळी बोलत होता. तो मुलगा तिला म्हणतो की आपण कुठेतरी फिरायला जाऊ, पण प्राजक्ता त्यासाठी मनाई करते. ती म्हणते की मी कुठेच तुझ्यासोबत येणार नाही. तो मुलगा तिला म्हणाला की तू एक ना एक दिवस माझ्याकडे येत असते. प्राजक्ता म्हणते की हे कधीच शक्य होणार नाही. जर एका स्त्रीची कोणी तारीफ केली तर ती मेणबत्ती सारखी पिघळत असते.
पण तिला कळत नाही की हे आपण पाप करत आहे का पुण्य करत आहे. तो मुलगा प्राजक्ताला म्हणतो की तू अजून तुझ्या नवऱ्याचा स्वीकार केला नाही. जर तू खरंच तुझ्या नवऱ्यावर प्रेम करत असती तर आतापर्यंत तू त्याला स्वीकारलं असतंस. प्राजक्ताला त्या मुलांचं बोलणं आवडलं नाही, त्यामुळे तिने फोन कट करून टाकला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दीपक प्राजक्ताला म्हणाला की प्राजक्ता, मस्तपैकी डिनर करण्यासाठी बाहेर जात आहोत. दीपक तिला चांगल्या हॉटेलमध्ये घेऊन गेला. तिथे सगळी माणसं त्या दोघांना पाहत होती. त्यानंतर दीपकने एक ब्रँडेड घड्याळ प्राजक्ताला दिलं आणि म्हणाला की ही माझ्या प्रेमाची निशाणी आहे म्हणून समज. आणि त्याने ते घड्याळ प्राजक्ताला दिलं. प्राजक्ताला हे घड्याळ काय खास वाटलं नाही, परंतु तिने तरी पण ते घड्याळ घातलं. त्यानंतर दीपक तिला म्हणाला की तुझ्या हातावर हे घड्याळ खूप छान दिसत आहे. प्राजक्ताने त्याच्याकडे बघून थोडीशी स्माईल दिली. दीपक प्राजक्ताला म्हणतो की तुम्हाला जे काही पाहिजे तुम्ही ऑर्डर करू शकता. प्राजक्ता त्याच्याकडे बघून हसते. दीपक तिला म्हणतो की पैशाचं टेन्शन घेऊ नका, सध्या माझ्याकडे भरपूर पैसे आहेत. त्यानंतर प्राजक्तेने प्राजक्ताने तिच्या आवडीचं जेवण मागवलं आणि पोट भरून जेवण केलं. लास्टला दीपकने तिच्यासाठी आईस्क्रीम मागवलं, परंतु आईस्क्रीम खाताना ते आईस्क्रीम तिच्या कपड्यांवर सांडलं. त्यामुळे ती वॉशरूममध्ये जाऊन तिचे कपडे साफ करू लागली. परंतु ती जशी बाथरूममधून बाहेर निघाली तर समोर एक मुलगा उभा होता आणि तो प्राजक्ताकडे वाईट नजरेने पाहत होता. त्यानंतर त्या मुलाने प्राजक्ताचा जबरदस्तीने हात पकडला आणि तिला वॉशरूममध्ये घेऊन गेला आणि आतून त्याने लॉक केलं आणि प्राजक्तासोबत तो वाईट वर्तणूक करू लागला. ती ओरडायला लागली. त्याने तिच्या तोंडावर हात ठेवला. काही मिनिटांनी दीपकने काही मिनिटांनी दरवाजा उघडला तर समोर दीपक उभा होता. दीपकचे रागाने डोळे लाल झाले होते. त्यानंतर दीपकने त्या मुलाला खूप मारलं. त्यानंतर हॉटेलचा मॅनेजर पण तिथे आला. मॅनेजरने त्या मुलाला पोलीस स्टेशनच्या हवाले केले. थोड्या वेळाने ते दोघे पण घरी येतात. प्राजक्ता त्याला बघते तर त्याला सुद्धा खूप दुखापत झाली होती. प्राजक्ता दीपकला म्हणाली की तुमची काय गरज होती त्याच्याशी भांडण करायची. दीपक प्राजक्ताला म्हणाला की तिथे मॅनेजर आला नसता तर मी त्या मुलाला मारून टाकलं असतं. प्राजक्ता त्याला म्हणते की तुम्ही खरंच माझ्यावर एवढं प्रेम करता का? कारण तिला सुद्धा त्याचे उत्तर ऐकू वाटत होते. दीपक प्राजक्ताला म्हणतो की तू माझी इज्जत आहेस, मी हे कधीच सहन करणार नाही की कोणी तुझ्यावर वाईट नजर ठेवत आहे.
त्यामुळेच मी तुला सांगितलं होतं की नेहमी डोक्यावर ओढणी घेत जा आणि डोक्यावर ओढणी घेतल्यामुळे तू स्वतःला सुरक्षित ठेवू शकते आणि राहू सुद्धा शकते. त्यानंतर प्राजक्ता तिच्या खोलीमध्ये आली. त्यानंतर तिथेच राहणाऱ्या मुलाचा फोन आला. तिला आता त्याच्यासोबत बोलू वाटत नव्हतं, कारण तिच्या डोक्यात दीपकचे विचार घोळत होते. प्राजक्ता स्वतःला खूप छोटी समजू लागली. त्या मुलाचा वारंवार फोन येत होता. प्राजक्ताने फोन घेतला आणि ती त्याला म्हणाली की आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला, तू मला फोन करत जाऊ नकोस. असं म्हणून त्याचा नंबर प्राजक्ताने ब्लॉक लिस्टमध्ये टाकला. दीपकच्या मनात तिच्याबद्दल खूप इज्जत आहे हे पाहून प्राजक्ताला आता दीपक खूप आवडू लागला. जगात खूप हँडसम मुले आहेत, परंतु सगळ्या हँडसम तिला आता दीपक दिसत होता. दीपक वरून कसा पण दिसत असला तरी आतून तो खूप चांगला आहे हे तिला कळालं होतं. प्रत्येक माणसाला देवाने काहीतरी विचार करून बनवले आहे, त्यामुळे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला की प्रत्येकजण आपल्याला सुंदर दिसतो. दीपकचा सावळा रंग आता प्राजक्ताला सावळा दिसत नव्हता. प्राजक्ताला कळालं होतं की दीपक तिच्यासाठी योग्य मुलगा आहे, कारण ती हँडसम मुलांच्या नादी लागत होती, पण हे ते तर फक्त दिखावा होता, ते तिला कळालं. तिच्याबद्दल खरं प्रेम, इज्जत तर फक्त दीपकच्याच मनात होती आणि एका मुलीला आणखीन काय पाहिजे असतं. हळूहळू करून प्राजक्ता दीपकच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागले आणि शेवटी त्या दोघांचं नातं घट्ट झालं. आता प्राजक्ता बायकोचं सगळं कर्तव्य पार पाडत होती आणि आता ते दोघे एकत्र आले होते. प्राजक्ताच्या मनात तिच्या वडिलांबद्दल जो राग होता तो सुद्धा निघून गेला होता, कारण का तिच्या वडिलांमुळेच तिला दीपक सारखा एवढा समजूतदार नवरा मिळाला होता. ही कथा कशी वाटली मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर.